श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तू कशाला काळजी करत आहेस? तुझे सर्व चांगलेच होणार आहे. जो माझा एकदा बोट पकडतो त्याचा हात मी कधीच सोडत नाही. तू फक्त चांगले कर्म करत राहा. तुझे चांगले दिवस त्याचं क्षणापासून सुरू होणार आहेत. देवाचा हा आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बाळा, तू नेहमी दुसऱ्यांचा विचार करत असतोस, म्हणून मी तुझा विचार करतो. तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही मिळणार आहे, जे सुद्धा ज्याची तू कधी अपेक्षा सुद्धा केली नसशील. आज मला फक्त हेच सांगायचं आहे, देव भेटू अथवा न भेटू, पण आयुष्याच्या प्रवासात देवासारखे माणसे नक्कीच भेटतील. त्यांना जपून ठेव. ज्यांना आपले विचार पडत पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नको, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या. गाळ आपोआप खाली बसतो. देव म्हणतो, तुझी नजर कायम माझ्या चरणाकडे असते, पण माझी नजर तुझ्या संपूर्ण आयुष्याकडे आहे. तू तुझा सर्व विश्वास माझ्याजवळ ठेवून जातोस, पण तो विश्वास तुटू द्यायचा नाही याची काळजी मी घेत असतो. तुझ्या प्रत्येक गोष्टीची काळजी मी करत आहे. तुझे पुढचे जीवन माझ्यावर सोपव. तू फक्त चांगले कर्म करत राहा. देव म्हणतो, मी कोणाच्याही रूपात येऊन तुला मदत करणार आहे, फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. देव म्हणतो, मला काहीही देऊ नको, फक्त जे लोक तुझ्याकडे काही मागतात त्यांना तू काही कमी पडू देऊ नको, कारण मी तुला मागणाऱ्यांमध्ये नाही तर देणाऱ्यांमध्ये ठेवलं आहे. प्रारब्धाचे भोग हे भोगूनच संपवायचे असतात, पण माझ्या सेवेत असल्यामुळे तुला त्या प्रारब्धाची झळही लागणार नाही. तुझ्या घरातील काही गोष्टींमुळे तू नाराज आहेस, पण माझ्यावर विश्वास ठेव, हे भोग आता लवकरच संपणार आहेत.
देवाचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी माऊली असे कमेंट करा. देव म्हणतो, बाहेर जातोस, फिरून येतोस, माझ्या प्रेमाने तुझ्या आई वडील सुद्धा तुझी वाट बघत असतात. त्यांच्यासाठी घरी आल्यानंतर फक्त चेहऱ्यावर एक गोड हसू ठेव, बघ मी तुला कायम आनंदात ठेवीन. देव म्हणतो, मला माहिती आहे तुला माझ्यासाठी खूप काही करावंसं वाटतं, पण प्रत्येकाला त्याला प्रत्येक गोष्टी करायला भेटत नाही ज्या त्यांना करावयाच्या वाटतात. पण तू फक्त मनात तरी घेतलं तरी ती सेवा माझ्यापर्यंत पोहोचून जाते. देव म्हणतो, घरातल्या लोकांचा विचार करून त्यांच्या मनाप्रमाणे वागूनच आपला आचार विचार व्रतवैकल्य करावे. तसे करशील तरच त्या सेवा मला जास्त आवडतील, अन्यथा तू फक्त माझी मनात नाव जरी घेतलंस तर मी तुझ्या कायम पाठीशी राहीन. जीवनातील सर्वात मोठा अंतर म्हणजे एका मनापासून दुसऱ्या मनापर्यंत पोहोचला आहे आणि याला सर्वात जास्त वेळ लागतो. लोकांमध्ये चांगुलपणा आणि वाईटपणा दोन्ही असतात. आपण काय शोधायचं हे महत्त्वाचं आहे. जीवन त्यांचे चांगले आहे जे स्वतःच्या कार्यात व्यस्त आहेत आणि त्रासलेले तेच आहेत जे दुसऱ्यांच्या जीवनात त्रस्त आहेत. आपल्या आयुष्यात हसणे हे फार सुंदर आणि आरोग्यवर्धक आहे. दुसऱ्याला हसवणे त्याहून सुंदर आणि वंदनीय आहे, मात्र दुसऱ्यावर हसणे हे निंदनीय आहे. गेलेले दिवस परत येत नाही, येणारे दिवस कसे असतील सांगता येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षण हसत आणि मनमोकळेपणे जगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.